का हो? काय करते?
काय मग काय करायचं?
पोरं चांगली आहे. पण सुना चांगलं नाही. पण सांगावं कसं काय तुम्हाला? तुमचं ते असं आहे, तुम्हाला ऐकू येत नाही.
कसं आहे? हा.
काय करू तरी तुम्हाला ऐकू येत नाही सांगायला.
हा, बर.
मग
मग नेमकं म्हणायचं काय तुला?
अहो.
दादा, मग आता काय ठरलं?
काय आज तू, आज तुमचं काय ठरलं मला काय माहिती.
नाही, तुम्ही सांगा ना काय ठरलं. मी तुम्हाला काय झालं, 2 दिवस झालं तेव्हा तुम्हाला मी काय म्हणलो का दिवाळी झाल्यानंतर हं, वावर मायनावर करून द्या
काय म्हणला? हा. हा. बर.
म्हणलो का नाही?
हा.
तुम्ही काय म्हणले?
हा.
दिवाळी झाल्यावर करून देतो म्हणून. मग काय अडचण आहे का आता?
करून देतो नाही, पाहू.
पाहू नाही, तुम्ही काय म्हणले? दिवाळी झाल्यावर वावर तो या नावावर करून देईन.
हा, बर.
हा.
बर, तुझ्या नावावर आज आज तो हा तमाशा लावला, उद्या तो तमाशा करी.
बर. हा. हा. कोण?
मग मी काय कीर्तन करायचं काय?
तुम्ही कीर्तन करायचं आणि याचा विषय नाही येत त्याच्यात.
म्हणजे?
मग
मग मा काय?
तुमचं काय, 3 वाटे करा.
कसं काय तीन वाटे कर?
3 वाटे करा.
नाही, मी आहे तो काही करणार नाही.
5 एकर वावर आहे ना, 2-2 एकर आमच्या दोघांच्या नावावर करून द्या आणि 1 एकर तुमच्या नावावर ठेवा.
हा. हा, अरे वा, हा. हा हा.
हा, तू बरोबर म्हणतो ना.
असं.
हा.
हा.
वड्याला खडका जामीन.
नाही पोरग्याचं जाऊ द्या.
ऐका, वड्याला खडका जामीन.
ते
नाही नाही.
हा.
नाही, काय चुकीचं बोलू राहिलो मग मी?
काय?
मग बरोबर आहे
हा,
पण एवढी काय काय झालं तुम्हाला?
त्याच्यावाला.
काय घाई झाली म्हणजे?
म्हणजे काय?
मग अहो, दिवाळीला मला, मी आता 20 वर्ष झाले माझ्या लग्नाला, तुमच्या पुढं दिवाळीला याच्या त्याच्यासाठी
असं नाही.
हा.
साधं काही आणायचं असलं, हात करायचं असलं मला तरी तुमच्या पुढं हात पसरावं लागू राहिले.
हा.
बरं बा, आज ना उद्या द्यावाच लागणार आहे.
हा.
कधी गव्हाण द्यावाच लागणार आहे.
बर.
देऊन टाका.
माझं काय?
तुम्हाला 1 एकर तुमच्या नावावर ठेवा ना.
काय एक मी ढेकळं खाऊ.
ढेकळं खाऊ का मग? 1 एकरात काय तुमच्या दोघांचं पोट भरणार नाही का?
कोण?
हा,
उद्या माझ्या दोन पेटी गाडी आहेत, पाहुणे रावळे येते जाते.
पाहुण्या रावळ्याचा विषय येत नाही, कोणाचाच विषय येत नाही.
हा हा हा.
दादा, आम्ही काय करीत नाही का पाहुणे रावळ्यांना पण, तुमच्या लिकींना पण? हा, सांगा
हा हा.
आली का तू?
तुम्ही.
आली का तू मधी?
मग आता मी बरोबर येणारच आहे. मी मला वावरच पाहून देईल माझ्या बापाना.
मग
मला अजून म्हणजे आज एवढे दिवस झाले तरी तुम्ही जर वावर देईना
पण अगं
हा.
आ
आणि त्याच्यात काय म्हणते?
20 वर्ष झाले लग्नाला दादा, तुम्ही अजून गुंठा आमच्या नावावर केला नाही.
हा, आणि ते पण झालं झालं.
हा,
अहो, हे काय करते माहितीये का नेमकं? वावरात पीक बीक झालं का सगळं चांगलं? आता कापूस याचा येईल माय वावराचं मग.
हा, ते दरवर्षीच आहे त्यांचं वालं. नेमकं पीक निघायचं टायमाला माझ्या वावरात जायचं नाही, ते दरवर्षीच आहे.
बरोबर.
हा,
मग तुम्ही वागतच तसे.
ते नाही. बरं जाऊ द्या. त्या दिवशी मामा आले, मामा काय म्हणले?
हा. हा. काय म्हणले मामा?
मामानं याच्या आधी बी एकदा वाटण्या करून दिल्या होत्या.
हा.
मामा गेले का तुम्ही परत आहे तसंच करता.
हा. म्हणजे तो मला काय मा मग कोणाला नाही बोललो पण ते.
मालकाचा विषय नाही, तुम्हीच बोलवलं होतं त्यांना, आम्ही बोलवलं होतं का? तुम्ही बोलवलं मामाला, कोणी बोलवलं मिठामिठी करायला? तुम्ही बोलवलं का
हा.
तुम्ही काय म्हणे, तुम्ही काय म्हणे
आम्ही बोलवलं?
हा.
का भो तू ये आणि आम्ही हे पोरं काय
हा.
तो हाताने हे 2 ठिकाणी करून दी.
म्हणते तो हे पोरांचं पाय तू देतोय हाताना व्यवस्थित करून.
हा.
आणि मग तरी तुम्ही म्हणता का त्यांचं ऐका, ते गेले निघून आणि तुम्ही ते आहेस ते आहेच.
मग मी
हा, दिसत
दिले दोन ठिकाणी
काय दोन ठिकाणी खायला फक्त,
काय दोन तीन.
मग
मग लोकांच्या कामाला जायचं आणि खायचं, आणि मग या वावराचा याचा आम्हाला उपयोग काय?
हा.
चढ होईल इथे.
हा, अहो कधी ना आज ना उद्या त्यांचंच आहे.
काय उपयोग कधी होईल?
आपल्या काय बोकंडी बांधून न्यायचंय का
हा,
म्हणला
सांगा?
तुम्हाला तुम्हाला काय बोकंडी बांधून न्यायचंय का?
अरे पण तो एक आधार आहे मला आयुष्याला.
आधार आपलं जगायचं किती दिवस?
कोणता आधार आहे? 1 एकर ठेवा ना तुमच्या नावावर, 1 एकर तुमच्या नावावर ठेवा ना, आम्ही काय नाही म्हणतो का?
हा हा, मग ते करणार कोण? आता
कोणतं
एक वर्ष याला द्यायचं, एक वर्ष त्याला द्यायचं, असं करायचं.
माझ्या काम होतं का? माझ्या काम होतं का?
काम होत नाही का? मग वावर काय लागत तुम्हाला?
नका का ना.
हा, मला तो एक आयुष्याला आधार आहे, आधार आहे मला.
वावर काय लागत? हा, नाही नाही, तसं नाही जमणार.
हां
आणि तुम्ही आता हे काय दोन चार त्याच्या दोन चार पाच बाऱ्या झाल्या का वावर देतो आणि पिकनिक टायमाला परत वावर तुमच्या ताब्यात, म्हणजे आमचे फक्त कष्टच घेऊ राहिले तुम्ही.
हां, बरोबर आहे. मग मला काय सोय माई.
तुमची सोय तुम्हाला 1 एकर आहे ना.
अहो दादा, एवढं करून वावरच तर नाही दिती दिती बर का.
हां हां
पण काय करतो, इकडून इकडून काय गवत आणून हे करतो.
हां,
ते शेण इकलं तुम्ही, त्याच सुद्धा तुम्ही पैसे दिले नाही खताचे सुद्धा.
हा बरं जाऊ
हा.
बरं तूच राहिली होती तेवढी.
दे मग.
नाही,
अहो हा, मग बरोबर आहे ना.
हा नाही बरोबर आहे, तूच राहिली.
तिला मध्ये मध्ये बोलायलाच लागत ना.
हा, तूच राहिली होती तेवढी.
तू ग बस ना, त्यांचे ते दोघं पाहून घेतील ना
हा.
हा,
बापले.
अहो तसं नाही अक्का, मी गवत आणि ते नाही.
तू घाबरे, तू मध्ये मध्ये नको बोलू,
हा,
आमचं आम्ही
नको का?
वाढ बोलू नको तुझ्या आता,
पाहून घेऊ ना,
बरं बरं, मी नाही वाढ बोलत मग.
वाढ बोलू नको म्हणजे मग थोडं शिस्तीत राहायचं माणसानं.
आमचं आमचं आम्ही पाहून घेऊ. तू काय माहिती तोंड घालती?
हा
हा, याच्याकडे चांगलं का ना तू
बोलावंच लागत,
हा
इथं
बोलावंच लागत.
काय बोलावं लागलं मग?
अहो दादा, तसं नाही म्हणत आहे मी. मी काय भांडू नाही राहील तुमच्या संग, मला भांडायचं पण नाहीये.
हा, तुला चेहरा सांगतो ना,
अहो हा, तेव्हा.
हा, भांडायचं आणि याचा त्याचा विषय नाही, तू मध्ये तोंड घालू नको, लुबरेवानी करू नको मधी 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 अजिबात.
तुला चेहरा सांगतो ना, तू कशी बोलत मला कळत नाही सगळं.
हा का?
हा
हा,
मग
असं का?
हा, काय फोडणी नको देऊन, काय नको देऊ, शिस्तीत राह तू बी.
तिला मधी फोडणी द्यावंच लागत ना.
हा, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही देणार आहे का नाही देणार?
चेहरा सांगतो ना तुला कस पाहू.
पाहू नाही फिऊ नाही.
हा
असं करा
हा, 5 एकर
हा
त्यांना.
वावर आहे ना, 2 एकर त्याच्या नावावर, 2 एकर माझ्या नावावर आणि 1 एकर तुमच्या नावावर करून द्या.
हा हा, आणि एक वर्ष त्याला करायला लावा,
आणि त्याला काय आता मामाला आणि मला कोणाला बोलू नका, कारण तुम्ही काय कोणाचं ऐकत नाही.
एक वर्ष त्याला करायला लावा, एक वर्ष त्याला करा.
तुमचं 1 एकर वावर आहे ना, 1 वर्ष मी करीन, 1 वर्ष भाऊ करीन.
झालं. कायला तुम्हाला काम करायचं?
दादा, इथं आमचे गेले, इथं तुमचा बाप मेला, गे झाले मोकळे दादा.
बरं. हा, अहो पीक विम्याचे पैसे आले दिवाळीच्या आदल्या दिवशी, दिले का तुम्ही आम्हाला?
हा, कोण मग तुम्हाला नावावर आले, तुम्हाला काय संबंध?
तुम्ही आणि मग वावर तुमच्या नावावर आहे म्हणल्यावर तुमच्याच नावावर येते ना. पीक कोणा केलं होतं त्याच्यात?
मग मग हा, मला काय माहिती, माझ्या नावावर आले ते मी घेतले.
पीक कोणा केलं? पीक आम्ही केलं, नुकसान आमचं झालं आणि विम्याचे पैसे तुम्ही घेतले.
हां हां, बरोबर आहे. मग मला आधार
ह्या असं कोणता आधार आहे तुम्हाला?
नाही नाही.
त्यांच्या पुढे ना अक्कल बंद आहे तुमच्या पुढे.
हा, हक्क.
तुमचं जे दटी त्या ते हे जीव जाऊ का जर जाऊ, आता थरथर हातपाय कापते ना आपले.
ऐकतच नाही कोणाचं. आबा तुम्हाला सांगतो, हे
आता देऊन टाकावं, जाऊ दे मरू दे.
आजी तुमचा हेकड स्वभाव आहे का दादा, ह्यो त्रास देऊ राहिला आम्हाला.
हा. बरं, मला काय रोख काय देणार मला?
रोख काय देणार म्हणजे आता काय रोख द्यायला आमजवळ?
मला काहीतरी द्या.
दिवाळीला किराण्याला तुम्हाला पैसे मी मागत होतो. अहो ते, अहो हे इना आणि त्या लेकरांना कापूस येचून आणलेला कापूस तुम्ही विकून टाकला दादा.
मला. बरोबर आहे मग.
काय बरोबर आहे?
बरोबर.
बरोबर आहे काय? याचला कोणा त्याला त्या कपाशीचं बी कोण आणलं होतं? त्याला मेहनत कोणा केली होती?
कोण आणलं? कोणा केली ते मग तुमचं कर्तव्य आहे ते.
कोणा केली होती? आणि मग ते पीक घ्यायच्या टायमालाच का मग तुम्ही घेता मग
मग मा कर्तव्य आहे ते बापाचं.
असं पैसे घ्यायचं?
मग मा कर्तव्य बापाचं.
काय बोलता दादा आणि काय नाही.
तुम्ही याला स्थान द्यायचं, त्याला काही म्हणतात तुम्ही त्याला?
कोणला? तो काही म्हणतच नाही मला.
तो कस काय काय म्हणन मग?
मग.
तो काय काय म्हणन?
तो राहतो तोंड धरून.
हा, आणि मला लागायचं खरं.
मग
हा हा, तुला खरं लागत.
हम्म.
आम्ही सगळे खोटीची भरले.
हा, खोटे ना भरेले.
हा.
असं नाही राहत ना, धरायचे सारखे
हा.
मग काय?
साऱ्याला ते वावर सारखं द्यायचं, राहिलेलं आपल्याला.
हा बरोबर आहे ना मग, असं नाही ना.
पाहू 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 पाहू
हा
कवा पाहू कवा
पाहू पाहू. ते कवा?
आता तेच म्हातारे व्हायला लागले.
हा, आम्ही निम्मी निम्मीपेक्षा जादा आमचे वय झाले आणि तुम्ही
हा
मग मी काय जा मग मी काय जमलो काय
अजून नावर करून द्यायना आणि हे व्हायना
मग काय
मारायला?
की मग.
कोण
मी
हा,
तुम्ही म्हणायला तरी सोडी नाही ना. काय म्हणते ना, मोडण पण वाकायचं नाही.
तुम्ही तुम्ही वाट पाहता का? तुम्ही वाट.
हे जमणार नाही तुम्हाला मी सांगू राहिलो
हा
हां.
तुम्हाला आहे का आता.
अहो तुम्हाला मी सांगते दादा नाही.
आली का परत?
मग काय करू, मा तर जीवच राहीना तर काय करणार मी तरी? आली परत म्हणजे बोलूच नको का मग मी? आ
बोलूच नको का?
बोल बोल बोल.
बोलू दे, बोलू दे शिकू,
माझ्याकडून नुसतंच काम करून घ्या
हा वा.
तेवढंच तिचं मन मोकळं होईल.
त्यांना बोलायला आल्या का लगेच
बोलू दे.
हा,
ते पोटात कुटकुट केल्यापेक्षा बोलून दाखवलेलं.
तू गपचित राय गपचित राय नुसतं तापीत राहते मला.
हा पोटात कुटकुट केल्यापेक्षा बोलून दाखवलेलं बरं.
हा हा
मग तुम्ही तूच बोल ना मग,
हा
बोलू दे मग.
तूच बोल.
मी बोलू का?
हा, मी जातो मग.
आणि मग तुम्ही कुठं जाता? तुम्हीच बोला ना, मीच जाते ना मग. सांभाळा सगळं तुमच्या तुम्ही, मीच जाते घर सोडून. सांभाळा सगळं.
आला का तिथं? झालं का?
नाही नाही, तुम्ही करा सगळं, सांभाळा सगळं सांभाळा, मीच जाते निघून. सांभाळा सगळं, तुम्हाला लागत ना, सांभाळा तुम्हीच.
तुमच्यामुळं चालू आहे हे सगळं, तुमच्यामुळं.
हा, बरोबर.
हा
घरात आहे का माणसाला माणूस राहीना.
मामुळे ना.
हा,
खरं आहे तुमचं.
माणूस काही बोलायला आलं का माझ्यावरच बोलत आहे, मलाच बोलत आहे, मलाच बोलत नसते.
नाही, याच्या आवड काही दादा तुमची होणार नाही बरं का.
हा
दादा, तुमची होणार नाही बरं का ते.
अहो बरोबर आहे ना मग.
आणि आता
मग आता मला सांगा तुम्ही कोण रुपये आहे का आमजवळ आणि तुम्ही म्हणता का मला रोख स्वरूपात काय देणार आहे?
मग बरोबर आहे. मला काहीच राग आहे नको का मरते काही
हं? तुम्हाला काय लागत? तुमच्या खात्यावर पैसे नाही का बँकेत?
हं? मग मी काही तुम्हाला नाही दिलं कधी.
आणि मग कुठून आले ते पैसे?
कोण आले म्हणजे माझ्या वावराची कमी आले ते.
कुठून आले? तुम्हाला इतका वावराचा ते हे झालेलं आहे ना, लय गर्व झालेला आहे, लय
लय गर्व, लय गर्व झाला.
खरंच ना हो.
गर्व झाला वावराचा.
हा.
असं एवढे वावरावाले सारे लोकांना किती वावर राहते.
हा.
हम्म?
लोक एका पोराला बापाची चप्पल आली का
लोक
हा.
लगेच देऊन टाकीत.
बाप लगेच आहे का ते हे तो तो तुला.
हा.
हा, आमचे निम्म्यापेक्षा जादा वय झाले, तुम्ही अजून आम्हाला गुंठा द्यायना. हा,
ते म्हणते नाताच्या नावावर करीतो. हे म्हणते.
तुमच्यामुळे आहे का मला घरकुल आलेलं कॅन्सल झालं, वावर काही नावर नाही काही म्हणून बांधायचं कुठं, तिथं सुद्धा तुम्ही एक गुंठा सुद्धा द्यायना मला, ते घरकुल सुद्धा कॅन्सल झालं तुमच्यामुळं.
हा. हा.
हम्म.
आता मला माही सुचत का एवढं?
सुचत नाही मग वावर काय लागत तुम्हाला?
मी अडाणी.
सुचत नाही ना तुम्हाला, मग वावर काय लागत मग?
काय झालं म्हणजे मला ते त्याच्या नावावर आधार आहे मला. कोणी म्हणतं ते मग आज नाही उद्या देऊ.
हा, मग तर आज न उद्या देईन असं नाही चालणार.
हा. तसं मला काहीतरी माझ्या नावावर टाका.
तुमच्या नावावर टाकायला आमच्याकडे काहीच नाही, पण तुम्हाला आहे का आता हे आता दिवाळी झाली,
मी सांगते मा आता एवढ्या याच्या 10-15 दिवसात जर वावर नावर करून दिलं तर आहे, नाही तर मी काही इथं राहणार नाही. एवढं ध्यानात राहू द्या तुम्ही.
जाय तू जाय, मी घर सोडून जातो, ते वावर त्यांनाच राहून दी आणि सगळं त्यांनाच राहून दे.
हा, मी काय इथं राहणार नाही. काही करा काही राहा.
चालन का?
हा, काही करा काही राहा,
हा,
तुम्ही काय करता?
तुमच्या तुम्हीच सांभाळा सारं.
मी पाहिन ना काय काय.
मग काय तुम्ही सांभाळा सगळं.
हा, समजलं जा.
मग काय
हा. याच्या अगोदर काय तुम्ही नव्हते म्हणून मी करतो स्वतः. आता मी बी करीन जा.
हा, मी करीन, मग करा तुम्ही.
करतो.
हा, म्हणजे आम्ही घर सोडून गेलो तुम्हाला काही फरक नाही बुवा.
हा, करतो. नाही नाही, फक्त मी आहे तर बरं.
आता तुम्हाला काही फरक पडणार नाही का?
तुम्हाला काय आका, तुला काही फरक पडणार?
नाही नाही, मी कुठं काय म्हणले का घर सोडून जा का काही? मला असं थोडंच वाटन का, वाटन का त्यांना?
अरे लोकांना वाटत लेका सुनाचा संसार व्हावा आणि तुम्ही म्हणून राहिले का निघा घर सोडून, काही घेणं नाही आम्हाला.
हा. मी नाही म्हणणार.
हा
ते ते त्यांच म्हणते. मला काय वावर नशिवर त्यांना वावर आहे भाऊ. आपलं काय, आपलं काय?
हा, त्यांना वावर आहे. अरे काय बोलता तुम्ही आणि काय नाही तुम्ही. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जर वावर नावर करून दिलं नाही ना
त्यांना आहे ना मायाच नाही आहे.
तर आम्ही कोणी राहणार नाही इथं. तुम्हाला वावर नावर करूनच द्यावं लागेल.
हा, ठीक आहे, आता लवकर तुम्हाला
देत नाही ना मग आम्ही जातो निघून,
तुम्ही समजून सांगा ना थोडं मग.
काय सांगती?
आम्ही जातो निघून मग.
हा,
किती बाऱ्या समजून सांगितलं तुम्हाला.
अरे पण जा ना, निश्चित जाता म्हणता पण निघतच नाही.
निघत नाही आज कुठं राहतं का?
बस काय राहतं, काय राहतं?
मग तुम्हाला मजा वाटून निघून गेलं.
हा.
हा मग त्यांना आता
हा.
मग एकल खुड्यावानी राहायचं.
हा, अहो साऱ्या पाहुण्या रावळ्यात साऱ्या
हा.
चव जाती चव.
भाऊबंदात चव घातली तुम्ही आमची.
माई ना, माई घातली तुम्ही घातली माई, तुम्ही घातली माई चव.
हा, तुम्ही घातली आमची. नाही नाही, तुम्ही घातली आमची. हा,
याला सांग, त्याला सांग, गावात माणसं तोंड काढायला जागा नाही राहिली. ते दादाला सांगा ना, ते आमचं द्यायला जे तरी झाले.
अहो मग काय चुकीचं सांगू तुम्ही? जर देतच नाही तर म्हणा
जे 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 कोणी गावात भेटला का याला ओळखी असू नाही तर कोणी, बाबा ते देऊन टाका ना तेवढं पोरायचं का म्हणून ताण त्याचा काय बरोबर आहे.
मग, बरोबर आहे ना मग. मग
लोक सुद्धा समजून सांगा त्या आपल्याला काही.
पण कधी म्हणलं का का दादा दादा आम्ही वावर घेतो पण तुमचं काय हे म्हणलं का तुम्ही?
अहो तुम्हाला म्हणलो ना मी, 5 एकर, 2 एकर त्याला, 2 एकर मला आणि 1 एकर तुम्हाला.
हा.
आणि मग 1 एकर तुमचं भागत नाही का? आता गुंठा नसताना आमचं भागत आहे.
मी बसू, मी बसू त्या एक एकराची माती काढ.
हा, माती खाता तुम्ही काय बोलता ते तुमचं तुम्हालाच कळत.
हा.
हा हा, तुमचं तुम्ही काय असन ते.
तुम्ही लय हुशार आहे. हा, पाहू पाहू.
काही करा काही राबव, आपल्याला तर काही समजतच नाही काही.
काय करता मग?
हं?
नाही का देणार का नाही?
हो.
हा बर, चला आपण तयारीला लागा.
पाहू कधी.
हे त्याला द्यायचं नाही ना,
अहो महाराष्ट्र आम्हाला नाव निघलं पाहिजे. खरंच आमचे आई बाप होते, तिने आम्हाला दिलं.
जाऊ दे, द्या नाही तर देऊ नका.
हा.
ते वावर तुम्हालाच राहू द्या, हे घरदार तुम्हालाच राहू द्या, ते गाया तुम्ही सांभाळा. आम्ही ना घर सोडून जातो. चल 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 चल, वय पुढे चल.
जा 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 जा. नका सांगू मला.
अहो त्यांना काही सांगा.
काही नाही, जाऊ दे.